दोन जे पोलीस स्टेशन आहे, जे 11 पोलीस स्टेशनपैकी दोन पोलीस स्टेशन नंदनवन आणि कपिलनगर या पोलीस स्टेशनमधून संचारबंदी आज उठवण्यात आलेली आहे. तसेच परिमंडल 3 जे आहे त्याच्यात लक्कडगंज, पाचपावली, शांतीनगर, परिमंडल 4मध्ये सक्करधारा आणि इमामवाडा, परिमंडल 5मधील यशोधरा नगर याच्यात संचारबंदीमध्ये 2 तासाची सूट देण्यात आलेली आहे. आणि 3 जे पोलीस स्टेशन आहे झोन 3मध्ये त्याच्यात कोतवाली, तहसील आणि गणेशपेठ हे 3 पोलीस स्टेशनमध्ये जशी होती संचारबंदी ती चालू राहील.
सर, या भागातली संचारबंदी उठवण्यासाठी 3 पोलीस स्टेशन कधी रिव्ह्यू केलं जाईल, कधी हटवलं जाईल, तिथल्या पण लोकांना
ते रिव्ह्यू दररोज आमच्या चालू राहील. जसे जसे शांतता हे होतील, म्हणजे it increases, शांतता बघून आणि लोकांची मुवमेंट आणि कुठलाही प्रकार घडू नये यासाठी सगळी परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ.
सर, एक क्वेश्चन, सर, सर, सर.
अटकेतील आरोपीची संख्या आता कुठपर्यंत पोहोचलेली आहे आणि फहीम खान आणि सोशल मीडिया किंवा या सगळ्या पोस्टनंतर काय मोठे?
ते आत्ता जे आहे आपल्याकडे 80 एक्युज्ड ॲडल्ट्स आणि 11 मायनर एक्युज्ड असे 91 एक्युज्ड आहे टोटल जे ताब्यात आपले आहे आणि घेतले होते. काहींच्या मेडिकल चालू आहे. तर हे सगळे जवळपास 91 एक्युज्ड आहे.
सर, काही आरोप, सर, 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 9 जण आले होते तक्रार द्यायला आणि त्यानंतर काही व्हिडिओ जर सोशल मीडियावर व्हायरल होत होते. पोलिसांना सगळं माहिती होतं आधी की हे असं होणार.
हे प्रश्न झालेलं आहे.
तर हे इंटेलिजन्सचा फेल्युअर आहे.
बांग्लादेश, उसमें बांग्लादेश, सर, इसमें बांग्लादेश कनेक्शन कुछ है क्या सर?
डेथ झाली असल्याचं रुमर्स आहे.
सॉरी,
दोन सिरियसली अक्यूज जे आहेत, इंजुर्ड अक्यूज, त्यांची डेथ झाल्याचं रुमर्स सुद्धा बाहेर स्प्रेड झाले.
असं काही नाही आहे. ते जे इंजर्ड होते ते व्यवस्थित आहे. मेडिकल ते डॉक्टर्सनी सांगितलेलं आहे आणि त्यांची प्रकृती सुधरत आहे.
सर, बांग्लादेश कनेक्शन काही आहे का सर?
कुछ इलाकों में कर्फ्यू हटाया गया है, राहत
जी, कर्फ्यू में जैसे मैंने बताया कि कर्फ्यू में थोड़ा हमने स्टडी किया, उसके बाद में कुछ दो पुलिस स्टेशन हैं, कपिल नगर और नंदनवन, इनमें से कर्फ्यू हटाया गया है पूरी तरह से. और इसके अलावा जो कुछ पुलिस स्टेशन हैं जिसमें जो मैं आपको नाम देना चाहता हूँ, हमारे जोन 3 में लक्कड़गंज, पांचपौली और शांतिनगर, परिमंडल जोन 4 में सक्करधारा, इमामवाड़ा और जोन 5 में यशोधरा नगर, यहाँ पे संचारबंदी में 2 घंटे की छूट दी गई है। लोगों की कोई असुविधा जो हो रही थी उसको देखते हुए और जिस तरह से शांति है शहर में वो सभी चीज़ों को देखते ये किया गया है. 3 पुलिस स्टेशन जो जोन 3 में है उनमें संचारबंदी आज भी हमने जैसे थी वैसी रखी है. उनके नाम है कोतवाली, तहसील और गणेशपेठ.
सर, काही लोकांचा सर, सर,
गिरफ्तारी का स्टेटस क्या है और
अभी तक 80 लोगों के ऊपर हम वो कस्टडी में हैं और 11 उनके अलावा 11 लोग माइनर हैं.
देशद्रोह का मुकदमा फहीम खान पर देशद्रोह का एक
सर,
फंडिंग झाल्याची काही माहिती आहे का सर? बांगलादेशमधून काही फंडिंग?
हे आता आम्ही व्हेरीफाय करतोय दररोज कोणते नाही. आज आम्ही पण आत्ता वाचला आणि ती सगळी गोष्टी, कारण काय की जे समोर येतात ते सगळी गोष्टी आपण व्हेरीफाय करतो आणि ते व्हेरीफाय केल्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकणार.
सर, काही लोकांचा असा पण दावा आहे की घरात शोकसभा सुरू असताना
नहीं, अभी कुछ ऐसा नहीं है, वो सारी चीज़ें देख के हम लोग उसके ऊपर कार्रवाई करेंगे, कितना किस चीज़ में गिरते हैं.
Are you considering Fahim Khan as key accused in this case, Nagpur violence?
Chief accused.
Chief accused.
See, accused is accused. Those who have engineered it, they are part of this, and if it is part of some conspiracy, that is also being established, and this is part of the investigation.
sir, अभी तक की जांच में क्या फहीम खान आपको लग रहा है कि ये पूरे मामले का मास्टरमाइंड हो सकता है? संभावना क्या पुलिस को लग रही है?
देखिए, अभी तक वो 2-3 जगह पे दिखा है और उसकी मूवमेंट्स हैं काफ़ी सारी, उसकी हिस्ट्री भी देखी जा रही है, उसका क्या हिस्ट्री, ये सारी चीज़ें जो हैं एक पर्टिकुलर चीज़ की तरफ हमें लेके जा रही हैं और उसी हिसाब से हमारी इन्वेस्टिगेशन चालू है.
सर, नागपुरातील मोठे व्यापार
एक नाव आणखी पुढे येत आहे, सय्यद असीम अली यांनी धमकी दिली होती एका हिंदू एक नेते होते, त्यांना जर कोणी मारेल त्या प्रकरणामध्ये तो पुढे आला होता, त्याला नंतर जामीन झाला. सय्यद असीम अली ही व्यक्ती कोण आहे? या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आला आहे का झिंगाबाई टाकळी परिसरातला, आणि याचा या हिंसेतला संबंध काय होता?
जसं मी सांगितलं, हे जे जे आमचे समोर हे गोष्टी आहेत ते सगळे आपण व्हेरीफाय करतोय आणि त्यानंतर आपण त्याच्यावरही कारवाई करू.
Sir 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 sir
sir, नागपुरातले 3 मोठे मार्केट बंद आहेत, याच्यामध्ये व्यापाऱ्यांना काय दिलासा राहील ह्या 2 तासामध्ये?
जसं म्हणजे आपण शांतता आहेत किंवा कसे आपण पाहू, उद्या आपण वाढू पण शकतो आहे, कारण हे एकच वेळेस असा निर्णय आपण सगळी परिस्थिती बघून घेतो. हे सगळे आमचे ऑफिसर्सकडून आज सकाळी आम्ही इनपुट्स घेतले, त्या आधारावर आपण हे सगळा निर्णय घेतला.
सर, काही मायनॉरिटीज, सर, काही
चौकशीसाठी सय्यद
मी जसं मी सांगितलं ते व्हेरीफाय करतो. आत्ताचे नाव समोर आहे माझ्याकडे, ते आकडा नाही आहे ते मी
काही minorities are accusing police of atrocities in Hansapur and Bhaldarpura.
See, about this I cannot say. This thing has happened. There are videos on record. So if somebody is saying so, they have all the right to say, and we are doing our work.
And sir, also MCR was presented in VHP and Bajrang Dal case when they were produced. Why was PCR not asked for?
Please check the records. On that basis you ask me this question.
Gudi Padwa sir, आता आगामी काळामध्ये आहे. गुढीपाडवा आहे, हनुमान जयंती आहे, रामनवमी आहे, रमजान आहे, तर या संदर्भात तुमचं आव्हान काय आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका?
अगदी बरोबर आहे. आता जे सण आहे हे शांत शहर आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना अगोदरही विनंती केली होती. आज परत मी सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी नियमांच्या पालन केलं पाहिजे, कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि जर कोणी असा केला तर जसे आमची कारवाई चालू आहे कारवाई चालू राहील आणि जे सण आहे सगळ्यांचे ते व्यवस्थितपणे सगळ्यांनी साजरे केले पाहिजे, ते आपण त्याप्रमाणे करतो आहे.
सर, PM tour आहे 30 तारखेला, त्या पार्श्वभूमीवर काही एक्स्ट्रा काळजी घेतली जाणार आहे का?
ते माननीय PM साहेब कुठेही गेले ते फार सेन्सिटिव्ह असतात.
नाही, ह्या
ते त्या अनुषंगाने आपण सगळे जे बंदोबस्त असतात, जे रूट असो कुठलाही असो, ते त्या आपण त्याप्रमाणे करतो. त्याच्याबद्दल सध्या मी काही जास्त बोलणार नाही.
फहीम खानचा मालेगाव पोलिसांनी सांगितलेलं आहे, किरण स्वामी तुम्हाला पत्र देखील पाठवलेलं आहे.
जसं तुम्ही सांगितलं आता हे जे जे गोष्टी समोर येत आहे, जे एव्हिडन्स समोर येत आहे, त्या आधारावर आमची पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
Thank you sir.
Thank you.
Thank you, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.